अशी वेळ आली की आमच्या घरी माझ्या आईने आम्हाला जे आहे फुली आलेल्या म्हणजे ज्याला बुरशी चढते ना अशा चपात्या सुद्धा पुसून चारल्या. माझ्या घरावर जप्ती आली आणि माझ्या वडिलांना अटक झाली. मी आणि माझी लहान लहान बहीण, वडील बाहेर गेले की बांगड्या विकायला जायचो आणि आई घरात राहायची आणि आई सांगायची खेळायला गेले, मुलगी मेली तरी चालेल, मला काही फरक पडत नाही, तुम्ही तिला घेऊन या, घरी येऊन मारा. असं जेव्हा माझ्या वडिलांनी शब्द आम्हाला बोलले तर मग त्यावेळेस आम्ही काय करायचं? नमस्कार, माझं नाव स्नेहल सचिन आराजपुरे आणि माहेरचं नाव स्नेहल नितीन पुरी. तर मी आज माझ्या जीवनाची यशोगाथा तुम्हाला सांगते. माझं जे जीवन आहे ते पाचवीपासनं जे आहे संघर्षात सुरू आहे. तर वयाच्या 10 वर्षाची होती मी तेव्हापासनं जे आहे आमच्या घरी म्हणजे जे आहे दारू हा व्यसन माझ्या वडिलांना जडला आणि आमचं घर पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. दहावीपासनं माझ्या वडील सॉरी पाचवीपासनं माझे वडील जे आहे दारू प्यायला लागले आणि थोडं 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 जी आहे परिस्थिती आमची जी आहे बिकट होत गेली. माझे वडील जे आहे गव्हर्नमेंट शाळेमध्ये शिक्षक होते, तरीसुद्धा त्यांना ते दारू पित होते आणि असा व्यसन जडला की तो नंतर आम्हाला उद्ध्वस्त करत गेला. अशी वेळ आली की आमच्या घरी माझ्या आईने आम्हाला जे आहे फुली आलेल्या म्हणजे ज्याला बुरशी चढते ना अशा चपात्या सुद्धा पुसून चारल्या, कारण की आमच्या घरी आम्हाला जेवायला सुद्धा अन्न नव्हतं राहत. तर या परिस्थितीतून आम्ही जे आहे समोर संघर्ष करत राहिलो. आयुष्य असं सुरू होतं, आईवडिलांचे भांडण तंटा आम्ही आमच्या डोळ्यासमोर बघत होतो. पाचवीतून दहावीत गेली, परिस्थिती तशी जशीची तशीच होती. दहावीची परीक्षा सुरू होती माझी, तेव्हा मला आठवते चांगल्याने की माझ्या घरावर जे आहे माझ्या वडिलांनी बँकेचं लोन घेतलं होतं. त्या काळामध्ये 1 लाख रुपये घेतले होते. तर त्याचे एकही हप्ता भरला नव्हता किंवा भरले असेल तरी त्यांना माहिती किती भरले आणि किती सोडले. पण असं झालं की माझ्या घरावर जप्ती आली आणि माझ्या वडिलांना अटक झाली. तर जप्तीमध्ये असं झालं की आमच्या घरची जे सामान आहे म्हणजे घरातल्या प्रत्येक वस्तू, खुर्च्यांपासून तर आमच्या घरचा गॅस सिलेंडर सुद्धा जप्त झाला. तर आमच्या घरी म्हणजे अन्न कशावर शिजवायचा हा सुद्धा मोठा प्रश्न होता. आमचे जे आजूबाजूचे जे होते लोक होते ते खूप चांगले होते, सपोर्टिव्ह होते. त्याच्यात एक माझे मानलेले मामा होते, त्यांनी माझ्या वडिलांना जर 24 तास जेलमध्ये राहिले तर माझ्या वडिलांची नोकरी जाईल, आमचं भविष्य कसं, म्हणून त्यांना कोर्टातून सोडून आणलं, त्यांची जमानत केली, घरी आले. घरी येताना त्यांना वडिलांनी म्हणे तुम्ही जा पुढे, मी येतो मागून. आणि घरी आले माझे वडील तर पिऊन आले, पिऊन आले आणि सगळा जो आरोप आहे माझ्या आईवर थोपला आणि तिच्यावर थोपून तिला मारहाण केली. दुसऱ्या दिवशी माझा दहावीचा सायन्सचा पेपर होता. मला म्हटलं तू जायचं नाही, तू जर गेली तर तुझे मी हातपाय तोडणार, सेंटरवर येऊन तमाशा करणार. या भीतीने मी उद्या पेपरला जाणार की नाही हा माझ्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न.
तर त्याच मामाने म्हटलं, चल म्हणे मी तुला घेऊन जाते सेंटरवर, मी तिथे उभं राहणार, तू पेपर दे, कसं तुझे वडील तमाशा करते हा मी बघतो. असं म्हणून ते मामा मला घेऊन गेले. मी एक्झाम दिली, 10वी पास झाली, 73% मिळाले मला. त्याच्यानंतर मी 11वी 12वीला ॲडमिशन घेतली. ॲडमिशन घेतल्यावर आमच्या घरी प्रकार तर हाच सुरू होते, तमाशे तर बिलकुल संपले नव्हते. रोज माझे वडील पिऊन यायचे, आईला मारायचे, घरातली परिस्थिती तशाची तशीच होती. त्याच्यामध्ये माझे वडील एकदा या दारूमुळे जे आहे जॉबवरून सस्पेंड सुद्धा झाले. 6 महिने ते सस्पेंड होते. त्याच्यामध्ये आम्हाला 6 महिने आमच्या घरात पगार नव्हता वडिलांचा. कसं घर चालवायचं तो सगळ्यात मोठा प्रश्न. 10वी नंतरच मी बिझनेसला सुरुवात केली. 10वी नंतर मी जे आहे 10 रुपयांनी लाखाच्या बांगड्या ज्या असतात त्या विकल्या, 10-10 रुपयात घरोघरी जाऊन. वडिलांना आई बाहेर गेलेले जमत नव्हतं, आईनी काम करायचं नाही, घरात राहायचं आणि घरात जे काही भेटते ते खायचं, नाही तर नाही खायचं, असं होतं. मग पैसे येणार कुठून? तर आई आम्हाला लपून पाठवायची बांगड्या विकायला. मी आणि माझी लहान लहान बहीण, वडील बाहेर गेले की बांगड्या विकायला जायचो आणि आई घरात राहायची आणि आई सांगायची खेळायला गेले. असं करून आम्ही तो 6 महिन्याचा कालावधी काढला. वडिलांना पुन्हा आईनी म्हणजे सगळ्यांच्या हातापाया, अधिकाऱ्यांच्या हातापाया जोडून नोकरीवर पुन्हा रिझ्यूम करून घेतलं. पप्पा पुन्हा जायला लागले. माझी 12वी झाली. 12वी नंतर मग मी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक मुंबईमधून जे आहे पॉली करण्याचा निर्णय घेतला. मी मुंबईला आले. त्याच्यानंतर माझे वडील कधी या महिन्यात पैसे पाठवणार, दुसऱ्या महिन्यात नाही पाठवणार, असं करून माझा गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजमधनं डिप्लोमा कंप्लीट झाला. मग मी माझ्या आईला म्हटलं, बघ तू तर माझं शिक्षण करशील किंवा बहिणीचं करशील. बहीण माझ्यापेक्षा हुशार होती. म्हटलं तू एक काम कर, माझं सोडून दे, तू तिचं शिक्षण कर, मी माझा जॉब करते. आणि 2013मध्ये मी BPOमध्ये जॉब करायला लागले. आणि नेहमीपासून असं होतं की लवकर काहीतरी शिकायचंय, लवकर काहीतरी शिकायचं. या नादामध्ये मी जेव्हा मी एक्झिक्युटिव्ह म्हणून लागले होते, 7,000 रुपये पगार होता माझा, तेव्हा मी TLचे कामं शिकायला लागले. TLला विचारायचं, सर हे तुम्ही कसं करता, कसं नाही करत, हे सगळं शिकून मी एक 8 महिन्यामध्ये तिथे इंटरनल जॉब पोस्टिंग जे होतं त्याच्यामध्ये जाऊन मी माझं जे आहे TLची पोझिशन क्रॅक केली. TL होती, TLचा मला 1 वर्षाचा एक्सपिरियन्स होता. नंतर मग सगळे म्हणायला लागले की डोमेस्टिक BPOमध्ये काहीच तेवढा स्कोप नाही आहे, सॅलरी वाढत नाही. नंतर मग मी इंटरनॅशनल ट्राय करण्याचा प्रयत्न केला आणि देवाच्या आशीर्वादाने माझं एक जे आहे विप्रो कंपनीमध्ये माझं सिलेक्शन पण झालं इंटरनॅशनलमध्ये. आणि त्या दिवशी मी सायंकाळी हॉस्टेलवर आली, माझ्या फोन चार्जिंगला लावला आणि माझ्या आईचा फोन आला की मी तिला सांगायचा पहिलेच का माझं विप्रोमध्ये सिलेक्शन झालं. माझ्या आईने मला सांगितलं की लहान बहिणीला ताबडतोब ॲडमिट करावं लागते, तिचा एक हात आणि एक पाय जे आहे काम करणं बंद होत आहे, ती 8 दिवसापासून अगोदरच बिमार होते. मी म्हटलं ठीक आहे तू जा. आईने सांगितलं की पप्पा घरी नाही आहे, कुठे गेले माहिती नाही आणि माझ्याजवळ फक्त 4000 रुपये, ते पण तिच्या फीसचे. मी म्हटलं ठीक आहे, तुझी फीस आपण नंतर भरू, तू तिला दवाखान्यात घेऊन जा. आई रात्री 10 वाजता जे आहे वर्धा जिल्ह्यातली सावंगी मेघे या दवाखान्यात गेली, तिला ॲडमिट केलं. doctor घ्यायला तयार नव्हते, ते म्हटले की ही आमच्या हातातली केस नाही, तुम्हाला हिला नागपूरला न्यावं लागेल. पण आई म्हटली की मी नाही नेऊ शकत, काय सांगणार त्यांना की 4000 रुपये, नागपूरचा खर्च माहिती नाही किती होणार आहे, म्हणून तिथे ॲडमिट करून घेतलं. सकाळी 6 वाजता मी पोहोचायच्या अगोदर तिला ब्रेन स्ट्रोक आला आणि डॉक्टरनी बाहेर येऊन माझ्या आईला सांगितलं की 6 तासामध्ये जर तुमची मुलगी होशात नाही आली तर ती नाही वाचणार. मग आता या सिच्युएशनमध्ये आई होती तिथे, मी पोहोचली आणि देवाच्या कृपेने आमच्यावर माहिती नाही विठ्ठलांचा खूप आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे तिचा 8:30 वाजता तिला होश आला. होश आला, होशामध्ये आल्यानंतर मग doctor म्हटले की आता MRI वगैरे आपण 2 दिवस थांबू. आम्ही काहीच बोलू शकत नव्हतो कारण की गव्हर्नमेंट हॉस्पिटल होतं, त्यांच्या मनाने घ्यायचं होतं सर्व गोष्टी, आमच्याजवळ तेवढे पैसे नव्हते. तर आम्ही म्हटलं ठीक आहे सर, 2 दिवसानंतर MRI करू. पण MRI झाला 14 ऑगस्टला, 11 ऑगस्टला ॲडमिट केलं होतं, 14 ऑगस्टला तिचा MRI झाला आणि 15, 16, 17 3 दिवस सलग सुट्ट्या आल्यामुळे MRIचा रिपोर्ट नाही मिळाला. आणि जेव्हा 18ला रिपोर्ट मिळाला सकाळी, तेव्हा त्यांचे जे सिनियर्स doctor वगैरे येईपर्यंत 3 वाजता दुपारी, मला आजही वेळ माहिती आहे, 3 वाजता दुपारी माझ्या बहिणीने मला म्हटलं, ताई मला समोरचं काही दिसत नाही, मला सगळं काळं काळं दिसतंय. आणि तिचा जे आहे विजन लॉस झालं होतं, तिला आता दिसत नाही, 100% ब्लाइंड झाली होती. तरी डॉक्टरने आम्हाला सांगितलं नाही. रात्री 11 वाजता राऊंडवर जे मेडिकल कॉलेजचे स्टुडंट येतात त्यांनी रिपोर्ट बघितली आणि त्यांनी सांगितलं की हिला वेनस सायन्स थ्रोम्बोसिस नावाचा आजार झालाय, ज्याच्यामुळे तुमच्या बहिणीच्या ब्लड वेन्स जे आहे ब्लॉक झालाय डोळ्याच्या, तर ती आता आयुष्यामध्ये कधीच बघू शकणार नाही, तुम्ही हे तुमच्या आईवडिलांना सांगा. तर आईला हा सांगितल्यावर आईला धक्काच बसला, कारण की अवघे 14 वर्षाची माझी बहीण होती 10व्या वर्गात आणि तिला एवढा मोठा आजार झाला आणि तिने आयुष्यभरासाठी तिचे डोळे गमावले होते. तिथून मग आम्ही ताबडतोब तिला नागपूरला हलवलं. माझ्या वडिलांनी काही PFमध्ये वगैरे पैसे जमा होते, त्यांना आम्ही खूप म्हटलं, तेव्हा त्यांनी आम्हाला एखादी लाख रुपयाची मदत केली आणि आम्ही तिथे तिला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर तो पहिला वेळेसचा खर्च झाला. खर्च होऊन आम्ही तिला घरी आणलं. घरी आणून तिला फक्त 4 दिवस ठेवलं, तर तिच्या हार्टमध्ये ब्लिडिंग सुरू झाली. ब्लिडिंग सुरू झाली, त्याच्यामुळे कळत नव्हतं हिला काय होतंय. पुन्हा नागपूरला नेलं. दुसऱ्यांदाचा प्रवास एवढा खडतर होता की doctor पूर्ण आम्हाला बिल आलं होतं 17 लाख रुपये आणि आमच्याजवळ एकही रुपया नव्हता. आणि दुसऱ्या वेळेस तर माझे वडील जे आहे दवाखान्यात दिसले सुद्धा नाही, फक्त ॲडमिट करून दिलं, घरी गेले. घरी गेल्यानंतर कधीही ते दवाखान्यात आले नाही. आम्ही ऑलमोस्ट 3 महिने दवाखान्यामध्ये माझी आई आणि मी होती आणि माझी बहीण, तिघीच जणी. तेव्हा तर हा डिजिटल युग पण नव्हता, फंड कसा रेज करायचा एवढा मोठा, हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. तेव्हा मी दुकानात त्या दुकानात जाऊन, मार्केटमध्ये जाऊन, शाळेमध्ये जाऊन, ट्युशन क्लासेसमध्ये जाऊन 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये असा जे आहे चंदा जे म्हणतो आपण तसा गोळा केला. तर असा गोळा करून नंतर मग असं झालं की गावामध्ये सगळ्यांना माहीत झालं की अशी अशी मुलगी आहे, हुशार आहे आणि आयुष्यामध्ये तिला काहीतरी करायचं आहे, पण ती अशी अशी ॲडमिट आहे. तर लोक हॉस्पिटलमध्ये येऊन बघायचे की गोष्ट खरी आहे की खोटी आहे आणि मग नंतर आमच्या हाती 2000, 5000, 10,000 जे काय वाटेल त्यांना तसं ठेवून जायचे. अशा याच्यामध्ये माझ्या बहिणीचा खर्च चालला. तर शेवटच्या क्षणी असं झालं होतं की मेडिकलचं बिल होतं 1.5 लाख रुपये जे मला द्यायचं होतं आणि म्हणजे हॉस्पिटलचं पण बिल होतं 1.5 लाख रुपये, असं 3 लाख रुपये होते. आणि तेव्हा मला डॉक्टरांनी म्हटलं तुझी जर कॅपॅसिटी नाही आहे तुझ्या बहिणीला हे करायची. माझी बहीण ICU मध्ये झोपून होती, ती कॉन्शियस होती, ठीक आहे, ती ऐकत होती सगळं. तुझी जर कॅपॅसिटी नाही आहे म्हणे तर तू हिला सरळ गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये नेऊन टाक. हा शब्द मला डॉक्टरनी म्हटला. मी सर म्हटलं काही करीन, मी माझ्या बहिणीला प्रायव्हेटमध्येच इलाज करून मी म्हटलं घेऊन जाईन, मी तुमचे पैसे देणार. पण एवढ्या सगळ्या प्रसंगामध्ये कुठलाच नातेवाईक जो आहे आमच्यासोबत नव्हता. मला एक प्रसंग अजून म्हणजे खूप जास्त प्रमाणात आठवते की माणसावर जेव्हा वेळ येते ना तेव्हा कोणी साथ देत नाही. तर फक्त आणि फक्त जे तुमचे आपले असतात ना ते कधी तुम्हाला भटकून बघत नाही. नातेवाईक कोणी आले नाही, कोणी असं विचारलं नाही की 3 महिने आम्ही कसं जगत आहोत इथे, कशा पद्धतीने आमचा म्हणजे गुजारा होतोय. माझी आई आणि मी तिथे आई घरी जायची, एका हप्त्याच्या चपात्या करून आणायची आणि आम्ही त्या चपात्या ज्या आहे समोर एक पोह्याची गाडी लागायची आणि त्यांचे जे पोहे जे आहे ते आमच्याकडे नागपूरला तर्री पोहे फेमस आहे, त्यांचा पोह्याचा बिझनेस झाला, त्याच्यातील जे तर्री उरायची ते आम्हाला देऊन जायचे. त्या तर्रीवर आम्ही सकाळ संध्याकाळ जेवण करायचो, कारण की भाजीला पैसे नव्हते, एकदाच ती चपात्या करून आणल्या की ते खायच्या, असं आमचं सुरू होतं. आणि तेवढ्यातच माझी बहीण 3 महिने जेवली नव्हती आणि ज्या दिवशी जेवायला मागितलं तर त्या दिवशी असं झालं की ती म्हणे मला काहीतरी जेवायचंय. म्हटलं काय जेवायचंय तुला? तर म्हणे तुमच्याकडे काय आहे? म्हटलं आहे आमच्याकडे, तू सांग ना. तर मला म्हणे वरण भात जेवायचंय. तर वरण भात जेवायचं असं म्हटलं, माझ्या सगळ्या समोर असा प्रश्न आला तर मी वरण भात आणू कुठून? तर तिथे असं छोट्या छोट्या मेस चालायच्या जे 20-30 रुपये 50 रुपयात द्यायचं, पण माझ्याजवळ तेवढे पैसे नव्हते. तर मी एक डब्बा घेऊन त्यांच्याकडे गेली आणि त्यांना म्हटलं काका पेशंटला पाहिजे नाही, तर एक डब्बा भर म्हटलं तुम्ही आम्हाला वरण भात द्या. तर त्या काकांनी दिला. मी माझ्या बहिणीकडे घेऊन गेली. तर तिला 3 महिन्याची भूक होती ना, तर तिला थोडी माहिती होतं माझ्या बहिणीने कसं आणलंय. तर ते वरण भात चारल्यानंतर ती म्हणते ताई जरा अजून घेऊन ये, मला अजून जास्त पाहिजे नाही. तर मी म्हटलं अजून जास्त पाहिजे नाही, मी म्हटलं एक काम कर, आता जास्त जेवू नको, कारण की तू 3 महिन्यांनी जेवते, तुला अपचन होईल, तू एवढं काही जेवू नको, मी संध्याकाळी घेऊन येते. अशा प्रकारे मी तिला हे केलं. 3 महिन्यानंतर आम्ही घरी गेलो.
घरी गेल्यानंतर माझ्या वडिलांनी पुन्हा दारू पिऊन आम्हाला टॉर्चर करणं सुरू केलं. त्या दिवशी ठरवलं की आता आपण जे आहे प्रतिकार करायचा. आजपर्यंत सहन केलं, कारण की आम्ही ऑलमोस्ट 10 ते 12 वर्ष सहन करत होतो, आता प्रतिकार करायचा. पण जेव्हा आम्ही हे ठरवलं की प्रतिकार करायचा, प्रतिकार करायला लागलो, तर समाजाने म्हणायला लागले की मुलगी आणि आई वडिलांना त्रास देते, नवऱ्याला त्रास देते, नवऱ्याला काम देते तर जेवायला देत नाही, नवऱ्याला घरातून काढते. अरे पण आम्ही 12 वर्ष सहन केलं होतं ना, आम्ही तर त्यांना हे नाही. जेव्हा एक वडील असे म्हणतात की मुलगी मेली तरी चालेल, मला काही फरक पडत नाही, तुम्ही तिला घेऊन या, घरी येऊन मारा, असं जेव्हा माझ्या वडिलांनी शब्द आम्हाला बोलले, तर मग त्यावेळेस आम्ही काय करायचं? वडिलांचा प्रतिकार नको करायला. पण समाजाने ते विचार नाही केलं की यांनी एवढं सहन केलं त्याच्यानंतर प्रतिकार केला. पण आम्हाला समाजाने हे म्हटलं की या आई आणि मुली जे आहे चॅप्टर आहे किंवा यांचं ह्या व्यवस्थित नाही आहे. आमच्याशी आजूबाजूचे लोक बोलायचे नाही किंवा संशयित नजरने बघायचे. आणि मग मी माझ्या मम्मीला म्हटलं ठीक आहे, बघू दे, आपल्याला काही गरज नाही, आपल्याला कोणी देत नाही आहे. आणि माझ्या आईने एक नेहमी चांगली शिकवण दिली होती की आपल्या चारित्र्यावर कोणी डाग उचलून असं काम करू नका आणि चोरी करू नका, बाकी कुठलंही काम करण्याची लाज नाही आहे. तर त्याच्यानंतर जे आहे माझ्या जीवनामध्ये माझे हस्बंड आले आणि मग माझं लग्न झालं. मी लव्ह मॅरेज केलं. 7 वर्ष झाले मला माझ्या सासूरवाडीच्या लोकांनी घेतलं नाही घरामध्ये, कारण की त्यांना असं वाटलं की मी चुकीची आहे. म्हणजे जे मी माझ्या वडिलांशी वागत होती किंवा जे माझी आई माझ्या वडिलांशी वागत होती तर ते चुकीचं आहे. पण त्यांना बॅक स्टोरी नव्हती माहिती की आमच्यासोबत एवढं सगळं घडलं आहे. आणि बस तेव्हाच असं झालं, त्यांनी सांगितलं की आम्हाला ही मुलगी नको. आणि माझ्या नवऱ्याला म्हटलं की तू 6 महिने सुद्धा या मुलीसोबत संसार करू शकत नाही आणि त्या मुलीला तू टिकू शकत नाही. तर तरी पण त्यांनी माझ्याशी लग्न केलं, त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, आमचं लग्न झालं, आम्ही राजकोटला गेलो. तिथून एक नवीन अजून संघर्ष सुरू झाला, कारण की संसारमध्ये काहीच नव्हतं. 2000 रुपयामध्ये संसार सुरू केला होता. राजकोटमध्ये गेलो, नवीन भाषा, नवीन बोली, लोकांना काही माहिती नव्हतं. आणि तिथे मी एका सेलरकडे काम करायला लागली, जे ई-कॉमर्स साईटवर प्रोडक्ट सेल करतात, तर अशा एका सेलरकडे काम करायला लागली. तिथे काम करत असताना मी सगळं शिकून घेतलं त्यांच्याकडून की कसं प्रोडक्ट सेल करतात, कुठून कसे होतात, मार्जिन किती असते, सगळ्या गोष्टी शेअर केल्या. आणि नशिबाने मी जेव्हा तिथे काम करत होती ना, तर त्या सेलरचा जी कंपनी आहे ती प्रायव्हेट लिमिटेड झाली आणि खूप म्हणजे त्यांना म्हणजे चांगले ऑर्डर्स यायला वगैरे लागले. तर तिथे बाकी जे कॉम्पिटिटर होते ते मला ऑफर द्यायला लागले की तुम्ही आमच्यासोबत पार्टनरशिप करा. पण नंतर मग आम्ही विचार केला की आम्ही आपल्या maharashtra त जाऊन सेटल व्हायचं. इथे आलो. इथे आल्यानंतर मी फ्लिपकार्टमध्ये जॉब सुरू केली. फ्लिपकार्टमध्ये मी जॉईनिंग केली. तिथे मी सेलर्स जे आहे सपोर्टमध्ये होते. सेलर सपोर्टमध्ये मी काम शिकली की सेलरच्या म्हणजे फ्लिपकार्ट साईट पण कशी काम करते. मला सेलर साईट तर माहिती होतं, मी आता फ्लिपकार्ट साईट पण शिकले. मी प्रेग्नेंट राहिली, मला मुलगा झाला आणि मुलगा झाला, मुलगा 4 महिन्याचा होता तेव्हा माझे वडील वारले.
आणि वडील अशा दारूमध्ये मध्येच वाढले. सतत दारू प्यायचे. आमचं घर जसं प्रवास होता तसंच, फक्त एवढंच होतं की आता प्रतिकार जो आम्ही केला होता त्याच्यामुळे आईची मारहाण बंद झाली होती. आईला मारत नव्हते. मागच्या 7-8 वर्षामध्ये किंवा 10 वर्षामध्ये आईला मारलं नव्हतं, जेव्हापासनं आम्ही प्रतिकार केला तेव्हापासनं. बाकी परिस्थिती सेम होती, ॲज युजल होती. पिणे, घरात तमाशा करणे, सगळ्या गोष्टी सेम होत्या. आई पण छोटे मोठे बिझनेस करायची. मी डोअर टू डोअर ज्वेलरी विकल्या, मेस केले. आमच्याकडे एक आलू पिंगर असा एक फेमस आयटम आहे, तो आम्ही रोडवर विकला. हे सगळे कामं केले. कारण की आम्हाला असं होतं की कुठून जर आम्हाला 200-300 रुपये रोजी मिळत असेल तर आमच्या घरचा तो त्या दिवसाचा खर्च भागतोय, हे बघून आम्ही सगळे कामं केले. आणि वडील वारले. वडील वारल्यानंतर खंत नाही आहे की म्हणजे कसे गेले, फक्त एवढंच आहे की शेवटच्या क्षणात पण असं झालं की ते आमच्याशी बोलू शकले नाही आणि आम्ही त्यांच्याशी बोलू शकलो नाही. कारण की ते आम्ही जेव्हा घरात नव्हतो तेव्हा त्यांची डेथ झाली आणि आम्ही त्यांना नाही बघू शकलो. तर नंतर माझा मुलगा झाला होता, मी जॉब रिझ्यूम केली. तो 18 महिन्याचा असतापर्यंत मी जॉब केली. आणि जॉब केल्यानंतर मग माझ्यासह सिच्युएशन अशी आली लॉकडाऊन नंतरची की एकतर ऑफिस जॉईन करा, नाही तर मुलाला डे केअरमध्ये ठेवून ऑफिस जॉईन करा किंवा जॉब सोडा. तर मी जॉब सोडण्याचा निर्णय घेतला, कारण की मी मुलाला डे केअरमध्ये नव्हती ठेवू शकत. तर एक म्हणतात ना की आई आहे तर आई नाही ठेवू शकत डे केअरमध्ये. म्हटलं मी जॉब सोडते. जॉब सोडल्यानंतर 3 महिने घरात होते आणि असं वाटत होतं की नाही, आपल्या जीवनामध्ये काहीतरी सुटतंय, आपण असं नाही राहू शकत. कारण की 10वीपासनं सतत बिझनेस किंवा काही ना काही पैसे कमवण्याचं म्हणजे सुरू असायचं. तर ते 3 महिन्यात असं वाटायचं की नाही, काहीतरी चुकतंय आपलं, कुठेतरी आपण थांबतोय. मग डिसिजन घेतला की नाही, आता आपण बिझनेस सुरू करायचा. तर मी माझा बिझनेस सुरू केला, माझी ब्रँड उभी केली, जी अनुसया फॅशन म्हणून जे आहे. माझा जो एक्सपिरियन्स जो होता तो मी माझ्या बिझनेसमध्ये वापरला. आता मी माझी ब्रँड ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि मिशोवर सेल करते. इमिटेशन ज्वेलरीमध्ये मी डील करते. आणि जेव्हा सुरू केला तेव्हा मी फक्त एवढं होतं की मला दिवसाला 50 ऑर्डर आले तरी मला बस आहे, मला त्याच्या व्यतिरिक्त नको. कारण की 50 ऑर्डर म्हणजे माझी, मी मिनिमम जरी प्रॉफिट पकडलं 10 रुपये तरी माझे 500 रुपये रोजी, आणि 500 रुपये रोजी म्हणजे 15,000 रुपये महिना. मला घरात बसून तेवढा बस होता. माझा एकटीचा खर्च मी काढू शकत होती, माझ्या मुलाचा काढू शकत होती. पण त्याला असं म्हणतात ना की ज्याला देवाची साथ असेल तर त्याला काहीच करू शकत नाही. तुम्हाला सांगते, मी लिस्ट केल्याबरोबर मला 15 ऑर्डर आले आणि मी माल जे आणला होता तो फक्त 17,000त बिझनेस सुरू केला होता. 17,000 रुपये इन्व्हेस्ट करून सुरू केला, मला 15 ऑर्डर आले. 15 ऑर्डर आल्यानंतर पहिली दिवाळी म्हणजे पहिल्या दिवाळीचा माझा एका महिन्याचा टर्नओव्हर 5 लाख रुपये होता. म्हणजे मी फक्त ऑगस्ट 28, 22 ऑगस्टला मला पहिला ऑर्डर आला आणि त्याच्या दिवाळीमध्ये माझा जो सीझन गेला त्या महिन्याचा माझा टर्नओव्हर 5 लाख रुपये होता.
नंतर मग मी विचार केला की नाही, आता आपल्याला याच्यामध्ये सुरू हे करायचंय. आज मी 8 ते 9 महिने झाले आहे बिझनेस करते. सगळं सगळं जाऊन माझं जे नेट प्रॉफिट आहे 60,000 ते 70,000 रुपये मी घरात बसून कमवते. माझ्या मुलाला बघते, माझ्या मुलाची शाळा, अभ्यास सगळं घेऊन घरात मी ना कोणाला म्हणत की तुम्ही माझं काही माझ्याकडून प्रॉडक्ट घ्या आणि मी विकते. आणि आता अशी स्टोरी आहे की माझे जे वडील आहे ते मरण पावले आणि वडील मेल्यानंतर 1 वर्षानंतर आईने दुसरं लग्न केलं. आणि फक्त एवढाच खंत होते की आईने खूप मोठा खडतर प्रवास आमच्यासोबत बघितला होता. तर आमचा तिला विरोध होता की लग्न नको करू तू, कारण की कसं आहे की बहीण होती माझी, ती अजूनही अपंग आहे, तिला दिसत नाही आणि आम्हाला दुसऱ्या व्यक्तीवर आता ट्रस्ट नव्हता की तो व्यक्ती व्यवस्थित राहील नाही राहील. तर त्याच्यामुळे आम्ही तिला तो गोष्टीचा विरोध केला. पण तिने लग्न केलं, ठीक आहे, तिला पण जगण्याचा अधिकार आहे, कारण की तिने पण आयुष्यामध्ये संघर्षच बघितला होता. तर आपण मुलगी म्हणून माझं कर्तव्य संपलं नाही. आजही मी माझ्या म्हणजे मी नाराज आहे आईवर, तेवढे नाही बोलत किंवा ते हे नाही करत, पण मी आजही माझ्या आईला काहीही झालं तरी मी तिच्या पाठीशी उभी राहते. तिने जर मला एक जरी फोन केला ना की मला बरं नाही वाटत आहे, तर मी तिला लगेचच म्हणते की तू माझ्या घरी ये, मी तुझं पूर्ण ट्रीटमेंट करीन, तू बरी होऊन जा, तू तुझं जीवन जगते, आम्ही आमचं जीवन जगतोय, आम्हाला त्याचं काहीच खंत नाही आहे. वडिलांची पण खंत नाही आहे, कारण की वडिलांनी जर हा संघर्ष आमच्या जीवनात दिलाच नसता तर आम्ही एवढा स्ट्रॉंग उभंच नसतं राहिलो. आपण जर मुलगी आहोत तर मुलगी हा फक्त आपल्या आईवडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क मागण्या एवढाच हे नाही आहे. आपण म्हणतो की आमच्या आईवडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये आमचा अर्धा हक्क आहे, जेवढा भावाचा तेवढा माझा. तर जेव्हा आईवडिलांचं करण्याची वेळ येते ना तेव्हा पण तो अधिकार ठेवा की मी माझा जेवढा भाऊ करतोय किंवा माझे जेवढे काम ते तर भावंड करणार आहे तेवढेच मी करणार आहे. आणि मेन म्हणजे त्या मुली करू शकल्या पाहिजे, त्याच्या मागे एक पुरुष असतो. तर त्याच्यामध्ये ना जे जावाई असतात घरचे, त्यांनी तर स्पेशली जे आहे, जर तुमच्या आईवडिलांचं ती मुलगी करत आहे तर तिच्या आईवडिलांचं तुम्ही पण करायला पाहिजे. माझ्या नवऱ्याने मागच्या 7 वर्षात मला कधी असं नाही म्हटलं की तू तुझ्या फॅमिलीसाठी उभी नको राहू, कारण की त्यांनी मला सदैव म्हटलं की तू तुझ्या फॅमिलीसाठी उभी राहा. माझ्या आईला लग्नाला आम्ही विरोध जेव्हा केला तेव्हापासून 2 वर्ष झाले माझी बहीण माझ्या घरात राहते, पण माझे वडील, माझे जे हजबंड आहे ते माझ्यापेक्षा तिची जास्त काळजी करते. तर तुम्ही मला म्हणायचं की जर एक बाई जर सासू सासऱ्यांना सांभाळू शकते तर एक जावई मुलांना तिच्या आईवडिलांना का नाही सांभाळू शकत? आणि शेवटी मला फक्त माझ्या सासू सासऱ्यांना एवढं सांगायचंय की तुम्ही सगळ्या जगाचं ऐकलं, पण तुम्ही एकदा माझ्याशी बोलायला पाहिजे तर माझा स्वभाव जाणून घ्यायला पाहिजे होता. मी कशी आहे, खरी कशी आहे ते तुम्ही जाणून घ्यायला पाहिजे होतं. तुम्ही ते ना जाणता लोकांवर विश्वास ठेवला की मी कशी आहे आणि तुम्ही आमच्या लग्नाला विरोध केला. आज 7 वर्ष झाले, तुम्ही मला हे प्रॉब्लेम नाही आहे की तुम्ही मला घरात घेतलं नाही आहे, पण मला हा म्हणजे नेहमी दुःख असते की मी माझ्या सासू सासऱ्यांकडे जाऊ शकत नाही. पण ठीक आहे, जे काही आहे ते चांगल्यासाठी होते आणि अजूनही जीवनामध्ये जो संघर्ष आहे तो सुरू आहे. पुढे मी आयुष्यामध्ये एवढंच म्हणेन की जर मी माझ्यासारख्या स्त्री अजून निर्माण करू शकले तर नक्की करेल, कारण की जे आहे ना, आपण प्रत्येक स्त्री जी आहे ना खूप जास्त स्ट्रॉंग असतो, फक्त आपल्याला स्ट्रॉंग बनावं लागते. तर ही होती माझी स्टोरी. जोश टॉक टीमचा खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार की त्यांनी मला ही संधी दिली की मी इथे येऊन माझं मनोगत व्यक्त करू शकली पाहिजे.
भारत में 50% से भी कम औरतें आर्थिक रूप से स्वतंत्र हैं। सवाल यह है कि बाकी औरतें फाइनेंशियली इंडिपेंडेंट क्यों नहीं हैं? कौन से चैलेंजेस और रुकावटें सामने आती हैं? हमने काफ़ी औरतों से बात की और कुछ मेजर चैलेंजेस सामने आए, जैसे कॉन्फिडेंस की कमी होना, इंटरव्यू में सेल्फ डाउट आना, घरेलू कामकाज की वजह से घर से निकलकर काम ना कर पाना, जॉब्स ना ढूंढ पाना। हम जानते हैं कि एक औरत के लिए अपनी पर्सनालिटी को डेवलप करना, आत्मनिर्भर बनना और इन चैलेंजेस से लड़कर आगे बढ़ना मुश्किल होता है, लेकिन इम्पॉसिबल तो नहीं। इन्हीं बातों को समझते हुए josh Talks भारत की औरतों के लिए एक प्रोग्राम लेकर आया है जो हमें करियर में सक्षम बनाएगा और फाइनेंशियल इंडिपेंडेंस की मंजिल तक साथ खड़ा रहेगा। ये एक ऐसा प्रोग्राम है जिसमें हमें एक्सपर्ट से ट्रेनिंग मिलेगी, मेंटरशिप मिलेगी और थ्रू आउट हम एक विमेन ओनली कम्युनिटी का हिस्सा बन पाएंगे। हम सब औरतों के कई सपने होते हैं जो किसी ना किसी वजह से अधूरे रह जाते हैं। अब समय है कि हम अपने गोल्स को एक्शंस में बदलें और socially, economically and mentally independent बने। और जानकारी के लिए डिस्क्रिप्शन और पिन कमेंट में दिए गए फॉर्म को भरकर हम जोश की टीम से डायरेक्टली कनेक्ट कर सकते हैं।
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.